Hello, good morning. चला आज जाणार आहोत सकाळ सकाळ फिरायला. तर कुठे जाणार आहोत ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल. आम्हाला पण माहीत नाही आहे. हे आम्हाला कुठेतरी घेऊन चाललेले आहेत. म्हटले चला तुम्हाला असंच संडे आहे आणि त्यांना पण सुट्टी असल्यामुळे ते म्हटले चला तयार व्हा. आणि मी स्वयंपाक बनवता बनवता अचानक त्यांनी तयार व्हायला सांगितलं आणि आम्ही निघालो सगळे. आणि श्री पण झोपलेला, अचानक जायचं टायमाला माहीत नव्हतं, तर त्याला पण मी झोपी लावलेलं. पटकन आम्ही उरकलं. ते म्हणजे चला संडे तर कुठं पहाडीच्या ठिकाणी म्हटले जायचं आहे, तर घेऊन चाललेले आहेत. तर आम्ही सोबत थोडंसं खायला वगैरे घेतलेलं आहे. तर चला का कुठं नेतात माहीत नाही, तर चला तुम्हाला पण त्याचबरोबर पाहायला भेटेल एक नवीन ठिकाणी. पहाड म्हणजे पहाड जिथं आहे तिथं घेऊन जाऊयात.
लगेच उठला भेटला गाडीत बसला की.
चला आता निघालो आहोत. इथं सई सेजू मागं बसले.
ए सेजल, सेजल,
चला दोघींचा काय गप्पा वगैरे.
तू म्हणले हो मस्ती करा तुझा भाऊ उठला.
निकल नहीं करनी मस्ती.
नाही करणी मस्ती बोल रे दीदी. बघ तिथं त्याचा एकटाच करतोय. झाली का एवढीशी झोप? किती रडला एवढीशी झोपेसाठी.
अच्छा
जेवण वगैरे बनवलं नव्हतं, तर ते म्हटले चला पहिलं तरी जेवण करून घेऊयात. त्यासाठी इथं नवीनच एक मस्त असं छान हॉटेल झालेलं आहे. नवीनच आहे ते, आता एक दोन महिन्यापूर्वी ओपनिंग झालेलं.
राही नाही त्याच्यात.
चल मम्मी
तर म्हटलं खूप छान जेवायला वगैरे भेटतं, तर चला इथं जाऊया.
हे तर दोन मंकी लगेच आतमध्ये घुसलेत.
तर मग आम्ही पण जे चाललो.
चला इथं पाया पडे छत्रपतींच्या.
बारा वाजले सगळे. चला मग आता खूप छान जेवण
ओपन का कितना मस्त है ना.
आणि हॉटेलचं नाव होतं शिवराज ढाबा. खूप छान म्हणजे नवीन बांधलेलं आहे, नवीन नवीनच छान आहे. आणि हे बरेच दिवस म्हटलं ते जाऊयात जाऊयात, तर आता बघूयात आपण कसं आहे यांचं जेवण वगैरे.
श्री क्या कौन श्री क्या पिता
तर ताटावर पण त्यांनी शिवराज ढाबाच लिहिला होता.
प्लेट की
छान एकदम भारी अशी छान प्लेट वगैरे होती.
मेरा मोबाईल किसने लिया?
म्हणजे जागा पण छान होती,
शिवराज
मोबाईल मोबाईल
एकदम स्वच्छता वगैरे होती.
का मतलब क्या? शिवाजी महाराज क्या चमक रहा है?
श्रीचा झालेला गोंधळ.
चपाती हा
चपाती
हम्म अयो शी ह्याच काय चाललं?
चपाती और रोटी में क्या फर्क है? चपाती और रोटी में क्या फर्क है? क्या फर्क है चपाती और मम्मी एक
सरे शी तिकडे सरक त्याला.
एवढं कळत नाही का?
बात बताऊं, उसके साइज रुको, ये क्या है,
आल्या चपाती कशी असते घरी खातो ती, आणि रोटी कशी असते बघ आल्या.
तिथलं बस ना, इथं बस, त्या पडेल कोपऱ्यात बाळा.
उसके साइज का है रोटी वो मैदे जैसे. हाँ तभी ठीक है.
हम्म.
सेजू इतनी बड़ी रोटी खाएगी?
फिर ये सब बटर लगा है, आधी भी नहीं खत्म होगी उससे.
यस. अच्छा बच्चा.
मुझे वो दही ताक. पापा मैं ये नहीं खाऊंगा।
दिले का सगळं फेकून दिलं खाली? हा
शोप आहे.
हम जा रहे हैं अब नीचे. पता था मुझे उनको चपाती का वो चढ़ाया कैसा है.
तर आता इथून जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि तो आपण गाडीत झोपी गेला, कारण त्याची झोप झाली नव्हती सकाळी, त्याच्यामुळे जेवण केल्यानंतर पुन्हा त्याला झोप लागली आणि मस्त झोपलेला आहे. आणि आता आपण जाणार आहोत कोकणमध्ये, असं ते म्हटले. कोकण म्हणजे पहाडी जिथे आहे तिथं जाऊयात. चला पाहूयात आता कुठं नेत आहेत आपल्याला ते आणि कुठं नाही.
कोकणमध्ये कसं असतं माहितीये का, समुद्र किनारा, नारळाची उंच उंच झाडे,
ते काय नारळाचं झाड होतं ते दोन तीन
दोन तीन नसते लय असते तर ते इकडं दिसते.
नारळाची वाडी जातात परत आपण.
मी नारळाची वाडी नाव आहे का गावाचं. आणि आमची लेकरं अशी झोपत आहेत कुठे जायचं म्हणलं की.
तर
हे मागचे तर काय उलट्याच करते, त्याच्यामुळे ते झोपून घेते. कोकणच कोकण. गिरीजा वृद्ध आश्रम, तिकडं वृद्धाश्रम आहेत ना लय. हम्म. इकडं खेळतात क्रिकेट. अरे असं का दिसतंय? चलो बैठते आराम. पिल्लू उठलं का हो?
हा. किती ती
हे चल चल, ते पळतो का?
काय?
आणि आम्ही ज्या मंदिरामध्ये गेलो त्या मंदिरात खरंच खूप छान असं वातावरण होतं आणि एकदम शांत हवेशीर, आणि त्याच्या आसपास एकही झाड वगैरे मतलब एकही घर वगैरे नव्हतं. खूप फक्त झाडांच्या मध्यभागी हे मंदिर होतं आणि त्याच्याजवळ गेलं तरी ते दिसत नव्हतं. आता आपण त्याच्या परिसरामध्ये गेल्यानंतर खूप भारी वाटलं आणि मंदिरात एकदम गाभाऱ्यात थंड असं वातावरण होतं. तर पहिलं तर दर्शन घेतलं आणि एवढं शांत ठिकाणी पहिल्यांदा असं मुंबईसारख्या ठिकाणी राहून असं वाटलं शांत ठिकाणी आलं, स्वर्गात आल्यावानीच वाटलं. खरंच खूप मस्त वाटलं. तिथं आम्ही थोडी पूजा वगैरे केली आणि सई सेजूने पण मस्त बसल्या तिथे पण थोडे वेळ आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि तिथून आम्हाला पुढं माघारी आणखी यायचं होतं, पण ह्यांनी आणखी आम्हाला आणि पुढे घेऊन गेलेले आहेत. आणि त्याच्याजवळच नदी पण वाहत आहे, तिकडे पण जाऊयात आपण. तर चला मग जाऊयात. आणि समोर मुलं क्रिकेट खेळत आहेत. तर झालेले आहे इथं बघा सेजू पण चाललं होतं पूजा वगैरे करायचं, भस्म वगैरे लावलं आम्ही. आणि आता चला घरी पण जायचं आहे, कारण बरेच वेळ बाहेरच फिरत आहोत. आणि आज येणार आहेत आमच्या सासूबाई, त्याच्यामुळे आम्हाला लवकर घरी जायचं आहे.
हो.
तर चला मग पहिलं तर नदीकडे जाऊ, नदी जिथं आहे तिथे.
मस्त हवा, एकदम छान वारं सुटले ना.
नमस्ते.
गणपती बाप्पा. चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे हे, चारशे. चला, हा चला चला, पप्पा बोलवतात, चला. चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे हे.
तीन चारशे वर्ष जुनं.
कोणतं आहे मग? अहो तिथं लिहिलंय
क्या
काय लिहिलंय वाच बरं.
चारशे वर्षापूर्वी मंदिरातील पुरातन मूर्ती. अच्छा मूर्ती, मूर्ती त्या मूर्ती.
मूर्तीचा फोटो आहे तो.
अच्छा अच्छा, मी वा- मी तेवढा
किधर है फोटो?
हम्म, चलो.
किधर?
हे म्हणजे असं जुनं थोडंफार ते केलं असेल त्यांनी पण. मग असं काही मंदिर तसंच केलं ना.
और भी है?
चल जरा.
पीछे क्या है पापा?
हं?
पीछे क्या है?
ये जरा, ये जरा.
पीछे क्या है?
चला, इधर आओ. इकडं चला.
चप्पल के
हा
रुको मेरे के लिए. क्या
इथं खाली काय आहे हो?
पुराने वो पुरानी मूर्तियाँ
अच्छा हा हा इकडं काय पप्पा काय दाखवतात बघा.
अरे
अरे इकडे नदी आहे का? चला जाऊयात,
चार सौ पचास चार सौ साठ मतलब ये ये क्या है? चलो
चला चला.
धर बरं. मग वॉशरूमला जायचं आहे.
सेजल तुला जायचं होतं ना मिठू?
शेजल तुला वॉशरूमला जायचं आहे.
हे कसे ये नदी किनारा आहे. ए सयू तिकडे नाही बेटू, इकडे ये. सई इकडे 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 पाणी वाहत आहे बेटू. सयू इकडे ये बेटू.
ऊपर नीचे जाने में मजा आ रहा है बहुत.
स- सई तिकडे नाही, इकडे ये.
बहुत बड़ी
अ, इकडे पण रस्ता आहे इकडे.
दीदी इधर है घसरगुंडी जैसा रास्ता है, घसरगुंडी.
सगळं झालं पण आता इथून फोन लागाना.
कोणाचा? थांबा थांबा, थोडं बाहेर गेल्या फोन लागतील. थांबा इकडे या, लागतील फोन.
लहानीचा फोन लागाना.
अहो लागल, थांबा ना, बोलवा त्यांना इकडे.
काय आहे? कुठे आहे? कुठे आहे म्हटलं शिवलिंग?
बघ ना ती.
मम्मा असली की शंख
ओ
असली काय है?
येते खडकावर रेष.
हे पहिलं जुनं कुणीतरी बनवलेलं दिसतंय हो.
बनलेलं नाही, ऑटोमॅटिक बनलेलं.
ऑटोमॅटिक नसतं हे, बनवलेलंच असतं कुणी पहिले पुराणे माणसांनी कुणीतरी.
ये नीचे क्यों?
साईडला थोडस.
अरे कुत्ता क्या पीछे पीछे आ रहा है?
हम्म हम्म
इसे जो पापा वो चार सौ साल पुरानी मूर्तियों के पास जा सकते हैं हम।
वो क्या है मुझे ही पता नहीं.
अरे वो देखी मैंने।
हाँ जा.
मम्मा चलो
चला चला, इथे रेंज नाही आहे. आजीला यायचंय, आजी फोन करेन परत. चला लवकर चला फक्त.
एक बार हमारे साथ चलो, हम दिखा। आओ मम्मा। क्या है? क्या आजा, पुरानी पुरानी मूर्तियाँ।
इथं पण शिवलिंग आहे.
आओ ना, नीचे आ सकते हो। आजा। चार सौ साल पुरानी, कितनी पुरानी, चार सौ साल पुरानी है ना ये। एक मिनट, इसमें तो पानी है, फिर भी नहीं गिर रहा। क्या खुला पानी?
हे श्री,
ठीक है ठीक है. हाँ ना भाई जो भी होगी वैसे कोई दिक्कत नहीं है.
चल चल पप्पालाकडे चला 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 म्हणा दीदीला.
ठीक है ठीक है. हाँ
शिजू कलश बघ बघ इथे ये देख.
चलो ठीक है, डाल देगा तो पहले देख ही लेंगे, क्यों इतना जल्दबाजी करनी. ठीक है ओके.
वाटलं याच्यात पाणी, मी त्याला सांगितलं त्याच्यात कचरा आहे. चल चल
निर्माल्य बोलते उसको.
निर्मल चला. कैसा लगा शिजू?
अच्छा, बहुत अच्छा।
इथेच राहा तू शिजू, तू इथे राहा.
चले क्रिकेट खेलने.
नहीं
इथं क्रिकेट खेळते सगळे. चला
हम तो अभी पहाड़ पे जा रहे हैं, चार किलोमीटर दूर। पैदल चलते ना अच्छी हवा आ रही है। नहीं, चार किलोमीटर दूर है, चार किलोमीटर,
ते बघ साई तिकडे किती डोंगर आहे, तो दिसत नाहीये पण भारी.
चार किलोमीटर दूर है वो
बस पर बहुत घूम के जाना पड़ेगा.
लिखा है उधर, देखो उधर।
इकडं लोक मस्त फिरायला लोक.
चित्रूस फार्म, चित्रूस फार्म लिहिले.
मोठं बनवलंय हो लयच.
इथं राहिले इथं पण लोक.
हा ना,
इथं स्विमिंग पूल.
इथं होय खरंच की भारीच असतंय ग.
हम्म तितके स्विमिंग पूल आणि ते एका एका फीस दहा दहा हजार रुपये घेते ना.
अय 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 नाही डान्स करू वाटतो.
बाबा देववाडी.
कौन से पानी? Black water
back back back.
Back को बोलते हैं बेटा.
मतलब क्यों ब्लैक वाटर?
चले बच्चों, हो चले.
चलो चलो.
ये तो आगे काफी जा सकते हैं हम ना, लेकिन अभी हमें उधर आजी का फोन भी नहीं लग रहा है ना, आजी हटक जाएगी नहीं तो.
हा, नको नको, लय लांब आहे आता कुठं. इकडं.
ते होते.
हा ना, अजून लय असन कुठं कुठं असणार आहेत, मरणाचे असते असे ह्याच्यामध्ये कॅम्पिंग फिम्पिंग. चला की तुम्ही बी कुठं पुढं पुढंच नेता हो बता.
वळीतल येतं आता वळीतल.
कितना प्यारा नजारा है देख.
पापा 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 पापा, गाड़ी में पीछे घुसा जाएंगे मेरे बाल.
हम्म
हम नहीं जा रहे पहाड़ पे
ये पहाड़ है अभी, पहाड़ के अभी इसके कहा जाए बताओ.
ऊपर.
जाएंगे बेटा एक दिन है ना.